बिरसा मुंडा की. आज या या बैठकीत आपले ज्येष्ठ नेता पिचड साहेब आणि आदिवासी विकास खाताचे गावित साहेब आणि ज्याने हे मीटिंग आयोजित केली ते आपले सर्वांचे नेता किंवा मार्गदर्शक ते झिरवळ साहेब. आता आपल्या समोर पैशाच्या ना धनगरांच्या, ज्या दिवशी धनगरांचा विषय झाला त्या दिवसापासून कमसे कम शंभर फोन आले असेल मला. ज्याचा फोन आला चंद्रपूरहून तो सांगतो, साहेब तुमचा निर्णय काय आहे, तुम्ही पुढे काय करणार? मी सांगितलं मी आदिवासी आहे, आदिवासी राहणार, मी काय दुसरी जातीचं नाही. नाही मग तुमचा निर्णय काय? मी सांगितलं ठीक आहे, निर्णय सांगतो ना. नाही नाही म्हणे आमच्या आमदारांनी विषय मांडला, तुम्ही पत्रकार परिषदेने घेतली. मी सांगितले हो. मला एक सांगा, तुम्ही पत्रकार परिषद घेतली नंतर तुमचा प्रश्न सुटणार आहे का? पत्रकार परिषद घेतली नंतर प्रश्न सुटणार आहे का तुम्हाला विचारतो मी. मग आमदाराला कसं विचारायला पाहिजे? आमच्याकडे लिहून टाकला, मग गावित साहेबची भूमिका काय राहणार, हिना गावितची भूमिका काय राहणार, आमच्या पाडवीची भूमिका काय राहणार? हे आम्हाला व्यक्तिगत व्हॉट्सअपवर आमच्या जिल्ह्यामध्ये चालू आहे. पण मी तुम्हाला सांगतो, या पंच्याहत्तर वर्षात जो बोलला नाही असेल तो आमच्या पाडवी बोलला, मग लिहिताना लाज नाही वाटत का? कोणाला काय बोलायला पाहिजे? आम्ही इथे येऊन का टाळ्या ठोकतो का? विधान परिषद मध्ये जेव्हा एकाच विषय आम्ही घेऊन उठतो, मी बोललो की नाही आदिवासींच्या जर तुम्ही आरक्षण पाहिजे तर आपला पोटा एखाद बोललो नंतर काय आमच्या विरुद्धक नाही का? एखाद विषय जेव्हा तुमचा आमदार बोलत असेल तर त्याच्या विरुद्ध करणारा दुसरा नाही का आहे? ते कोणीच बघत नाही. तो आमदार आपल्यासाठी बोलतो नाही, फक्त सांगतात याला राजीनामा देऊन टाका, ठीक आहे पुढच्या दुसरे निवडून घ्या, मग ते काय बोलता आम्ही बी बघू. नाही असतो तसा. मी आतापर्यंत माझ्यावर सव्वीस गुन्हे आहे समाजाचे. आमदार नाही होतो ना तेव्हा मी बी सांगत होतो असं मी मी राहिलो असतो ना असं करून टाकलं असतं.
त्याने शेवटी कायदा, मी अंगठा देऊन राजकारणात आलो आहे, मी तुमच्यासारखा शिक्षण नाही, म्हणून आज आपण इथे आलो आहे. जे पोराने एकाने बोलता बोलता पैसावालाने तो रोडाची एवढी तयारी होती त्याची, ते का का तो एक जी आर कोणता जी आर काढला आहे तर रद्द व्हायला पाहिजे, त्याच्यासाठी हे सगळी मंडळी बसली आहे. आज आपण कशासाठी गोळा झालो का आपला काहीतरी दिशा दिशा ठरवून इथून जायचं आहे. पहिले तुम्ही आपले नाशिकवाले लकी जाधवने सांगितलं का आपल्याला हे कर, ते खरी गरज आहे, मी त्याच्या पाठीशी उभा राहणार आहे. माझी भूमिका किंवा आज आपण इथे आलो आहे, आपली भूमिका आजच स्पष्ट करायची आहे. आपला रडायचे नाही, नडायचे आहे, हे लक्षात ठेवा. आज इथे गावित साहेब आहे, पिचड साहेब आहे, झिरवळ साहेबांना माझी विनंती आहे, उद्या किंवा परवा हे ठरवायचे नाही. जसं गोपीचंद पडळकर सांगतो का आमचा मोर्चा निघणार, त्याच पद्धतीची आपला मोर्चा काढा. काय आता रस्ता बघायची गरज नाही. आदिवासी आदिवासींवर आजपर्यंत आपल्याला तुम्हाला सर्वांना माहिती आहे, आपले जे दाभाडे साहेबांनी सांगितलं, त्याच्यानंतर एक वकील साहेब होते, त्याने सांगितलं की आपला आजपर्यंत किती नोकऱ्या कोणी घेतल्या, काय घेतल्या, पण ते काही विषय राहतो. सुप्रीम कोर्ट पासून सगळे त्यांच्या बाजूने निर्णय लागता. आपण काय विचार करतो, जाऊ द्या करून बघेल ना, होते तेव्हा बघून घेऊ, जाऊ द्या करून बघेल ना, होते. पण तसं करत करत हजारो लाखो नोकरी आपल्या उचकून घेतल्या आहे आणि आपण बघून घेऊ, हाच विषय आपला बघून घेऊ. म्हणून गावित साहेब, माझी तुम्हाला सर्व आमदार आहे इथे, माजी आमदार, माजी खासदार असेल, आता मंत्री साहेब आहे, आपल्याला काही भावी आमदार बी असेल, काही नाही त्याच्या टेन्शन नाही असेल, कोणी बी ज्याला नडायचे असेल ते मैदान खुल्ला आहे, कोणी आपल्याला थांबवू शकत नाही. पण या महाराष्ट्र सरकारला जो आपल्या विरुद्धमध्ये जर गेले, या सत्तावीस आमदार आपण आहे, सत्तावीस, त्याच्यामध्ये एक दोन बोगस असेल, जे निवडून आलेले ते बोगस आहे, आणि ते निवडून देणारे बी आपलेच आदिवासी आहे, दुसरे नाही. तर तेव्हा त्याला पाडून टाकायला पाहिजे होतं ना. आता बोंबा मारता बोगस आहे म्हणून, पहिले तुम्ही निवडून द्या आणि नंतर सांगता तो बोगस आहे. हा, आणि निवडून बी आपणच द्या. म्हणून जेव्हा मतदान करताना आपल्याला वाटायला पाहिजे आपल्यासाठी हा माणूस लढणार आहे का, का तिथे कोपऱ्यामधून रडतो तो, तसंच माणसाला निवडून द्या ना. बोगस बी निवडून दिले आपण. दुसरी गोष्ट, या महाराष्ट्रामध्ये जेव्हा आमची नागपूरला बैठक झाली, जेव्हा धनगरांचा विषय होता तेव्हा आपली नागपूरला बैठक झाली. त्या नागपूरची बैठकमध्ये झिरवळ साहेब आम्ही सर्व फक्त गावित साहेबांना सांगितले, तुम्ही बाबा आत्राम साहेबांना गावित साहेबांना सांगितले तुम्ही जा, आम्ही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना निवेदन देतो. आणि तिथे सुद्धा विषय आला होता का आपण बोलताना काय बोलायला पाहिजे. आपण जसा तो गोपीचंद पडळकर बोलतो तसं आपली शक्ती खूप आहे, कमी नाही, पण आपण विसरून गेलो. आपण त्यांना आपण काय करू शकतो हे जर ताकद दाखवायची असेल तर मी तुम्हाला एक सांगतो, या महाराष्ट्रामध्ये मी धरून आहे, आरक्षणवर मी नाही आहे हे तुम्हाला सांगून देतो. मी जनरलवर निवडून आलो, आमदारांचे आमदार आहे, हे आरक्षणवाले इथे बसले आहे. मी सोडून जेवढे हे आमदार सोडून जे बाकी चौसष्ट जागा आहे, चौसष्ट ठिकाणे आदिवासीने निश्चित केला तर चौसष्ट ठिकाणे आपण त्यांना सुपडो साफ करू शकतो, म्हणून घाबरायची गरज नाही. आणि हे सांगण्यासाठी आपण सर्व गोळा झालो आहे. इथे जे पेशा भरतीवाले आहे, मी सुद्धा नाशिकला आलो होतो आंदोलनमध्ये, तिथे गेलो, साहेबांकडे मीटिंग सुद्धा झाली. पण आज आपल्याला एक निर्णय करायचे आहे. आज इथून जे तारीख फिक्स करा, आपल्याला जसा तो गोपीचंद पडळकर सांगतो आहे का आम्ही प्रत्येक ठिकाणी रोडवर उतरू, मग काय आम्ही काय झोपा काढू? हा, आम्ही झोपणार आहे? अरे तू बोमा मारी शकतो तुझ्या जातीसाठी, आम्ही आमच्या जातीसाठी मरू बी शकतो ना मारू बी शकतो. हे तुम्हाला आम्ही काही झोपण्यासाठी आलो नाही. आणि मी तर तुम्हाला एक सांगून देतो, मला जे संधी भेटली आहे ते सहा वर्षासाठी आहे. अजून या निवडणूकमध्ये सगळे येता का पडता पण मी राहणारच आहे. मी तुम्हाला एक सांगून देतो, मी राहणारच आहे, मी लढणार आहे, मी रडणार नाही. मी तुम्हाला सांगून देतो, ज्या ज्या विषयासाठी तुम्ही जेव्हा थांबणार आजच निश्चित करून जायचे आहे. आपल्याला इथे निश्चित करायचे आहे का आपल्या समाजासाठी तो कोणी बी आडवा आहे त्याला सुपडं साफ करून द्यायचं आहे. तो पाडळकर असेल का एक मला माफ करा साहेब, गावित साहेब, पण तुम्ही जेव्हा त्या जरांगेचं नाव घेतलं ना, का मला वाईट लागलं? जो एखाद आपल्या जातीमध्ये घुसखोरी करतो त्याच्या तारीफ करतो, मग आपले रक्त त्याचं नाव कशाला घ्यायचं? तू तुझ्या जातीचं बघ ना, त्याचा बी ट्रीटमेंट आहे, मी धनगरांबरोबर आहे. मग तुझ्या जातीचं करू शकला नाही ना, आमच्या मागे कशाला लागला? तुझ्या बघ ना.
म्हणून म्हणून असा माणसाचं नाव बी नाही घ्यायचे साहेब. आपला मधला एका वीर जसा आपल्यासाठी लढणारे वीर पुरुष आहे, त्यांच्या नाव घेऊन त्याच्या पाठीशी आपण त्याच्या पावलावर पाव ठेवून आपण लढायला पाहिजे या मताच्या मी आहे. म्हणून आज या सर्व मंचाला माझी विनंती आहे, निवडणूक येईल तेव्हा येईल, कोण निवडतो कोण पडतो कोण कोणती पार्टीमध्ये राहतो तो आपला विषय नाही. शेवटी आपली जात जिवंत राहायला पाहिजे, जातीसाठी लढायला पाहिजे, जातीसाठी मरायला पाहिजे. तसं जसं लक्की जाधव साहेबने सांगितलं आणि त्याच पद्धतीच्या आजच इथे आजच इथे तारीख फिक्स करायची आहे, आपले आंदोलन उद्यापासून सुरू करायचे आहे, परवापासून सुरू करायचे आहे. प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये या महाराष्ट्राच्या शेवटला शेवटला कोपऱ्यामध्ये आदिवासी आहे. एक बी ठिकाणी आदिवासी नाही आहे असं नाही. आणि आदिवासीला आपला बिरसा मुंडा फक्त तीर कामठा घेऊन निघाला तरी इंग्रजांना पडायला लावला, आपल्याला दुसरी गरज नाही. ते त्याच्या बिरसा मुंडाच्या पेदास आपण आदिवासी आहे. आपला रक्त काय डुप्लिकेट आहे का? आपल्याला काय दुसऱ्यांची जात मागणी आहे का मी ह्या या जातीचा आहे, मला या जातीमध्ये घ्या, हे आपली गरज आहे का? मी तर त्या विधान परिषद मध्ये सुद्धा सांगितलं, या भारतातला मूळ मालिक हा आदिवासी आहे, हे सुद्धा मी बोललो आहे. आणि म्हणून आहे मूळ मालिकला जेव्हा वेळ पडते की त्याच्यामध्ये कोणीतरी घटडाच्या घुसाच्या जर काम करत असेल तर त्या आतळासहित काढून घ्यायची ताकद या आदिवासीमध्ये आहे. म्हणून माझी सर्वांना विनंती राहील, इथे आले आहे ते विद्यार्थी असेल ज्यांना नोकरी पाहिजे म्हणून, ज्याला इथे भावी आमदार म्हणून आला असेल, ज्याला भावी खासदार ते गेले आहे पण आता येतील तो पुढे नडेल म्हणून आहे, ते सर्व आले आहे. सर्वांना विनंती राहील, भासणे ठोकून चालणार नाही. कोण कोण आदिवासी आंदोलनमध्ये येतो म्हणून मला जे फोन करत होते तो एक सांगत होता का आदिवासींची औकात नाही, त्याच्यावर मी बोललो सव्वीस गुन्हे आहेत, जिथे सापडतील तिथे ठोकतील, सातारी ठोकेल. कारण मला विचारत होते, तो बोलत होते तुमच्या तुम्ही काय बोलणार हा का? मी सांगितले रोडवर भानगड करतो फिरू, मी माझ्या तिथे राहतो कोपऱ्यात, तो कुठे राहतो मला माहिती नाही, पण ते भेटेल तिथे ठोकेल. अरे एक मी तुम्हाला एक सांगून देतो, शेवटी आरक्षण राजकारण हे चालत राहणार, पण ज्याच्या त्याची जात आहे त्याची संरक्षण करण्यासाठी आपण सर्व आहे. आम्हाला वाटतो आमच्या पोरांना नोकरी भेटायला पाहिजे, आम्हाला हे गर्व आहे माझी जातीच्या एक व्यक्तीला जरी नोकरी भेटली तरी आम्ही अभिमानाने सांगतो आमचा गुरुजी आला, आमचा तहसीलदार आला, एकाच पोरा I P S मध्ये पाच होतो आणि एखादा अधिकारी बनतो तर आम्ही त्याचे सत्कार करतो. अरे आपला एकतरी झाला. आपल्याला सर्वांना स्वप्न आहे की आपला परिवार कोणीतरी आपल्या नोकरीमध्ये यायला पाहिजे, पण त्याच्यासाठी एकजूटची गरज आहे. आणि आज जे माझी झिरवळ साहेबांना विनंती राहील, जसं तुम्ही एक पत्र टाकला, आज सर्व आदिवासी समाजाचे सर्व एक ठिकाणी सर्व पार्टीचे आले, त्याच पद्धतीचे आजच आम्हाला एक निकाल पाहिजे की उद्यापासून आपल्याला आंदोलन करायचे, परवापासून आंदोलन करायचे, निश्चित करून जायचे दिशा आणि दशा आजच ठरवायचे आहे, दुसऱ्या दिवशी नाही. एवढंच बोलून माझे दोन शब्द समाप्त करतो. जय आदिवासी.